शहरासह महाराष्ट्रात गोवंश तस्करी व गोमांस विक्रीवर प्रतिबंध आहे. अकोला जिल्ह्यात सर्रासपणे गोवंश तस्करी व गोमांस विक्री सुरू असल्याचे आमदार हरीश पिंपळे यांनी विधानसभेत गोवंश तस्करी व गोमांस विक्रीचा मुद्दा चांगलाच गाजवला. यामुळे राज्यासह जिल्ह्यातील स्थानीय प्रशासन हाय अलर्ट झाल्याने पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील संबंधित ठाण्यांना सक्त आदेश देत कारवाईचा सापळा सुरू केला. तरी लपून छपून गोवंश तस्करी व गोमांस विक्री सुरूच आहे. गोवंश तस्करांना कायद्याचा धाक राहिलाच नाही असे जनसामान्यातून बोलल्या जात आहे. अशातच शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांनी मूर्तिजापूरमध्ये पोलीस अधीक्षकांच्या आदेशाचे सक्त पालन करीत गोवंश तस्करीवर बऱ्याच प्रमाणे आळा घातला. त्यात पुन्हा गोवंश मांस विक्री करणारा सापडलाच. शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सोनोरी येथे छत्तीस वर्षीय इसम हा गोवंशाची कत्तल करून दुकान लावून मांस विक्री करीत असल्याचे पोलिसांना माहिती मिळताच अठ्ठावीस जानेवारी रोजी साडेनऊ वाजताच्या दरम्यान त्यांनी धाड टाकून आरोपीला मुद्देमालासह अटक करून गुन्हा दाखल केला आहे. ग्राम सोनोरी येथे मोहम्मद नौशाद मोहम्मद शरीफ वय छत्तीस वर्ष हा कसाबपुरा मूर्तिजापूर हा गोवंशाची कत्तल करून मांस विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती ठाणेदार अजित जाधव यांना मिळताच त्यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन थाटे, पोलीस कॉन्स्टेबल पंकज बोचरे यांना कारवाईसाठी रवाना केले. पोलिसांनी धाव घेत सापळा रचून आरोपीला रंगेहात पकडले असता आरोपी हा तेथून पसार झाला. पोलिसांनी घटनास्थळी पंचाक्षम पंचनामा करून दहा किलो गोवंशाचे मांस किंमत दोन हजार, लोखंडी सुरा, दोन कोयते, लाकडी गट्टू असा एकूण दोन हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपीचा छडा लावण्यासाठी नाकाबंदी केली असता आरोपी हा चिखली गेटजवळ लपून बसला होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली असून या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनला आरोपी मोहम्मद नौशाद मोहम्मद शरीफ यांच्याविरुद्ध बी एन एस पाच पाच क नऊ नऊ अ, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर सहकलम तीनशे पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मूर्तिजापूर शहर पोलीस करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.